उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी गुरुवारी जाहीर केली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, ज्येष्ठ नेते रविकांत पाटील, आनंद चंदनशिवे यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केली. येत्या शनिवारी समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या हस्ते या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात येणार आहेत. शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे यांनी मुंबईतील देवगिरी बंगला इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन या कार्यकारिणी संदर्भात चर्चा केली. त्यानंतर 146 पदाधिकाऱ्यांच्या यादीला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मान्यता दिली असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितलं. ही नूतन कार्यकारिणी अशी असेल: जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, उपाध्यक्ष किशोर पाटील, अनिल उकरंडे, करेप्पा जंगम, भास्कर अडकी, व्यंकटेश पोगुल, राहुल क्षीरसागर, उमेश जाधव, संतोष लोंढे, शीतल गायकवाड, किरण कुमार शिंदे, अविनाश भडकुंबे, नितीन बंदपट्टे, बसवराज बुक्कानुरे, समर्थ राठोड, समर्थ बिराजदार, युवराज माने, सुजित अवघडे. खजिनदार युवराज माने, प्रवक्ते नागेश निंबाळकर, सुहास सावंत, सरचिटणीस विक्रांत खुने, विनायक रायकर, तन्वीर गुलजार, श्रीकांत गांगर्डे, धनंजय तीर्थकर, कुलभूषण पाटील, गेनसिद्ध दुर्लेकर, दशरथ शेंडगे देशमुख, अहमद मसुलदार, रमेश कारभारी, अक्षय पवार, विजय माने, आशिष बसवंती, संजय कुमार सगट, संजय कंदले, प्रसाद कलागते, प्रज्ञासागर गायकवाड, सागर गव्हाणे, कुमार जंगडेकर, मेहबूब फरास, महेश पवार, अजिंक्य उप्पिन, मौलाली शेख, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, नागनाथ वाघमारे, संतोष गायकवाड, चंद्रकांत वाघमारे, सरफरोज शेतसंधी, अभि बिराजदार, हरी रोटे. सचिव फिरोज शेख, राजशेखर गुंडे, प्रशांत वाघमारे, महेश कोळी, अमोक सिद्ध खराडे, अभिजित कदम, अमोल जगताप, संतोष गायकवाड, हरीश तेलुगू, जयेश जाधव, चंद्रकांत सोनवणे, हृदयनाथ मोकाशी, राहुल राठोड, विजय मोहोळकर, प्रथमेश चव्हाण, राजेश भोगशेट्टी, अविनाश सासवे. संघटक सचिव शत्रुघ्न माने, अमर हुमनावादे, संदीप पाटेकर, दस्तगीर गायकवाड, सुरेश पाटील, दस्तगीर जमादार. शहर संघटक श्रीमंत चव्हाण, सचिन अंगडीकर, वसंत कांबळे, माणिक कांबळे, राम सर्वगोड, धनाजी गवळी, अमोल बनसोडे, ऋषी येवले, माऊली जरग, मनोज थोरात, सूरज जगताप, हुलगप्पा शासम, सतीश पवार, सतीश निंबर्गे, सागर शिरस्वार, युवराज कुलकर्णी, प्रणव मड्याळ.
सहसचिव सांबय्या हनुमनला, कार्यकारिणी सदस्य सुधाकर जाधव, रमेश सरवाडकर, योहान तिप्पलदिनी, विजय दौलताबाद, विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीराजे, राजू चव्हाण, अमोल कोटीवाले, विधानसभा कार्याध्यक्ष विकास हिरेमठ, अशोक मंडोले, मनोज शेरला, ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार रविकांत पाटील, शफी इनामदार, राजन जाधव, आनंद चंदनशिवे, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, नागेश गायकवाड, ॲडव्होकेट राजेश देशमुख, कायम निमंत्रित किसन जाधव, वसीम बुऱ्हाण, गणेश पुजारी, खलील शेख, बिज्जू प्रधाने, सुभाष डांगे, मल्लेश बडगू, बसवराज बगले, सुहास कदम, चेतन गायकवाड, प्रकाश जाधव, अमीर शेख, बसवराज कोळी, सोमनाथ शिंदे, वैभव गंगणे, आशुतोष नाटकर, राजू बेळ्ळेनवरू, अनिल बनसोडे, रुपेश कुमार भोसले, संजीव मोरे, अनिल छत्रबंद, दत्तात्रय बडगंची, ॲडव्होकेट शशिकांत जमादार, दिग्विजय देवकते, संगीता जोगधनकर, चित्रा कदम आदींची निवड करण्यात आली.
अशा प्रमुख लोकांची एक बैठक देवगिरी बंगल्यात झाली. त्या बैठकीमध्ये सोलापूर शहराच्या कार्यकारिणीला आम्हा सर्वांच्या वतीने एक मताने सर्वांना मान्यता मिळाली. त्यामध्ये जवळपास 144 पदाधिकाऱ्यांना शहर कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची त्यांना पत्र प्रदान करण्याचं नियोजन येत्या शनिवारी आमचे समन्वयक यशवंत माने यांच्या उपस्थितीत आम्ही करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला राजेश देशमुख, श्रीनिवास कोंडी, बिज्जू प्रधाने, गणेश पुजारी, प्रमोद भोसले, सोमनाथ शिंदे, नागेश निंबाळकर, अमीर शेख, बसवराज कोळी, तुषार जक्का, वैभव गंगणे, अनिल बनसोडे, राजू बेळेनरू, श्याम गांगर्डे, दत्तात्रय बडगंची, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, प्रिया पवार, कांचन पवार, लता ढेरे आदींची उपस्थिती होती.